साम्राज्यने सामान्यांचा सा असामान्य आवाज प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस सर्वसाधारण अजित पवार यांची ग्वाही या वर्षीपासून जिल्हा वार्षिक योजनेतील एकूण निधीचा एक टक्का दिव्यांगांसाठी ठेवण्यात येणार आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून उजनी धरणातील जल पर्यटनाच्या अनुषंगाने सविस्तर आढावा घेण्यात आलाय जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस अंतर्गत उर्वरित वीस टक्के निधी या महिन्यात वीस टक्के निधी मार्च महिन्यात था उपलब्ध करून देण्यात येणार आहे सोलापूर जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस अंतर्गत आठशे एकसष्ट कोटींचा आराखडा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून सादर करण्यात आलाय या जिल्ह्यातील प्राधान्याच्या योजना लक्षात घेता आराखडा दोनशे कोटीच्या अतिरिक्त निधीची मागणी करण्यात आली आहे राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या राज्यस्तरीय योजनांचा आढावा झाल्यानंतर अंतर्गत निधी वाढून देण्यात येणार आहे सोलापूर जिल्ह्यांना अतिरिक्त दोनशे कोटीच्या निधीची मागणी केली असून यातील वाढीव निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांनी केलं आहे पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात आयोजित बैठकीत ते बोलत होते यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे अतिरिक्त मुख्य सचिव राजगोपाल देवरा विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार आमदार देवेंद्र कोठे आमदार नारायण पाटील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उग्रे सीईओ कुलदीप जंगम जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे सुधीर ठोमरे पुंडलिक गोडसे प्रीतमकुंडला कुंडला यांच्यासह सर्व समितीचे सदस्य उपस्थित होते वित्त नियोजन मंत्री अजित पवार पुढे म्हणाले सर्व जिल्ह्यांना निधी वाढून देण्यात येणार आहे सर्व यंत्रणांनी मंजूर झालेला निधी हा शंभर टक्के खर्च करण्याबाबत योग्य नियोजन करावं जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण योजनेतील मंजूर निधी या अंतर्गत प्रस्तावित केलेल्या नाविन्यपूर्ण कामावरच खर्च झाला पाहिजे याची दक्षता घ्यावी जिल्ह्यातील सौरऊर्जा प्रकल्प वसून घ्यावेत एक टक्का निधी दिव्यांगांसाठी ठेवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सर्वसाधारण योजनेअंतर्गत अतिरिक्त मागणी केलेल्या दोनशे कोटीचा निधी सोलापूर जिल्ह्याला विविध विकास कामासाठी मिळावा अशी मागणी केली सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत सोलापूर जिल्ह्याला साठ टक्के निधी प्राप्त झाला असून चाळीस टक्के देण्याची मागणी यावेळी केली प्रारंभ जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आराखडा समिती समोर सादर केला त्यानंतर सर्वसाधारण योजनांसाठी सहाशे एकसष्ट कोटींचा प्रारूप आराखडा तयार करण्यात आला परंतु शिक्षण आरोग्य रस्ते विकास नगर विकास जनसुविधा यासारख्या महत्वाच्या बाबींसाठी दोनशे कोटींचा अतिरिक्त अतिरिक्त मागणीचा पूरक आराखडा सादर केल्याचं त्यांनी सांगितलं सोलापूर जिल्ह्यात एकात्मिक प्रारूप आराखडा अंतर्गत मंजूर दोनशे ब्याऐंशी कोटीच्या निधीतून उजनी धरण जल पर्यटन विनयार्ड पर्यटन कृषी आणि धार्मिक पर्यटन अंतर्गत सद्यस्थितीबाबत आणि पंढरपूर येथे दर्शन मंडप आणि स्काय उभारण्यात येणाऱ्या एकशे कोटी रुपयांच्या कामाची सद्यस्थितीची माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली जिल्हा वार्षिक योजना सन दोन आणि सव्वीस जिल्हा वार्षिक योजनासाठी सहाशे कोटी निधी यंत्रणांची मागणी एक हजार सहाशे दहा कोटी मर्यादित तयार करण्यात आलेला प्रारूप आराखडा सहाशे एकसष्ट दोनशे कोटी आणि एकूण आराखडा आठशे एकसष्ट कोटी, एक कोटी। सोलापूर जिल्ह्याला जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस अंतर्गत सहा टक्के निधी उपलब्ध करून दिलाय उर्वरित चाळीस आणि वीस टक्के निधी याच महिन्यात उपलब्ध करून देण्यात येईल आणि वीस टक्के ह्या पुढील महिन्यात देण्यात येईल असंही या प्रसंगी अजित पवार यांनी सांगितलंय उपलब्ध झालेल्या शंभर टक्के निधी सर्व शासकीय यंत्रणांनी काटेकोरपणे नियोजन करून खर्च करावा असंही यावेळी निर्देशित करण्यात आहे